Star प्रवाहावरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच नऊ सप्टेंबरच्या भागात काव्या गुरुजींनी सांगितलेल्या भाकिताचा विचार करत असते. जीवा आणि तिचा फोटो ती फाडून टाकायला निघते, पण असं करायची ही योग्य वेळ नाही असं म्हणत ती फोटो पुन्हा एकदा कपाटात ठेवून देते. तर दुसरीकडे युगला सुद्धा फोन येतो आणि त्याला घाबरलेल्या अवस्थेत नंदिनी बघते. तिने विचारलेल्या प्रश्नांकडे त्याचं जराही लक्ष नसतं. तितक्यात तिकडे जीवा येतो आणि त्याची टिंगल करत असतो. नंदिनी युगची बाजू घेऊन जीवाशी भांडत असते. विसर्जनासाठी सामान आणायला नंदिनी जीवाला मार्केटमध्ये पाठवते. तितक्यात तिकडे पार्थ येतो आणि मानिनी त्यांना मोहित्यांकडे मोदकांचा डबा घेऊन जायला सांगते. तितक्यात काव्या येते आणि मी डबा घेऊन जाते, या निमित्ताने आईला सुद्धा भेटीन असं म्हणून काव्या निघून जाते. पार्थला काव्यासोबत वेळ घालवायचा असतो म्हणून तो सोबत येऊ का असं विचारतो, पण काव्या त्यालाही नकार देते. काव्या गेल्यावर पार्थ बाप्पाकडे त्यांचं नातं कधी न तुटण्याची इच्छा व्यक्त करतो. तर काव्या गुरुजींनी सांगितलेल्या भाकिताचाच विचार करत असते. तर जीवाची गाडी वाटेत बंद पडते आणि त्याचा फोनही तो घरी विसरलेला असतो. वाटेत स्कूटीवर त्याला एक मुलगी दिसते आणि तो मदत मागायला जातो तर ती काव्याच असते. माझा पाठलाग करतोयस का असं काव्या विचारते. तेव्हा मला तुझा पाठलाग करायची काही हौस नाहीये, माझी गाडी बंद पडलीये, तू आहेस हे समजलं असतं तर मी वाट बदलली असती असं जीवा म्हणतो. दोघंही पुन्हा त्यांच्या भूतकाळाबद्दल बोलू लागतात. आता जे आहे ते ॲक्सेप्ट करून मागचं सगळं विसरलोय असं दोघंही म्हणतात. मला तुझ्याबद्दल प्रेम, माया, राग, रुसवा असं काहीच वाटत नाही, पण आपण जितका वेळ एकत्र होतो तो काळ खूप सुंदर होता असं काव्या म्हणते. काव्याची ओढणी डिक्कीत अडकलेली असते आणि चावी डिक्कीत पडल्यामुळे ती सुद्धा अडकलेली असते. तिथेही त्यांच्यात वाद सुरू होतो. तेव्हा तुझ्या बहिणीकडून काही शिकली नाहीस का असं जीवा म्हणतो. तेव्हा तू ताईच्या चांगलाच प्रेमात पडलायस असं काव्या म्हणते. मालिकेच्या आगामी भागात काव्याला नंदिनी आणि जीवाच्या डिवोर्सबद्दल समजतं. ती अस्वस्थ अवस्थेत घरी जाते आणि तिला घाबरलेलं बघून नंदिनीला सुद्धा तिची काळजी वाटते. मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त स्टार प्रवाहवर. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.